नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आपण जेव्हा चुकीच्या पद्धतीने भटकंती करतो ना, अशा वेळेस समस्यावरती निवारण निघत नाही. मग अशा वेळेस आपण काय करायचं? तर ज्यांनी ह्या समस्यावरती किंवा दुःखावरती किंवा वेदनावरती किंवा एखाद्या आजारावरती ज्यांनी मात केलेला आहे अशा व्यक्तीचं आपण चारित्र्य तपासलं पाहिजे, अशा व्यक्तीची आपण माहिती घेतली पाहिजे. तर मित्रांनो, मला तुम्हाला या ठिकाणी असं सांगायचं आहे की जगाला माहित असलेला क्रिकेटर किंवा भारताचा क्रिकेटर युवराज सिंग याला दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपमध्ये फुफ्फुसाचा कॅन्सर झाला होता आणि त्यावेळेस युवराज सिंग क्रिकेटच्या ट्रेनिंग कॅम्पमध्ये ट्रेनिंग घेत होता. तर मित्रांनो, तुम्हाला मला हे सांगायचं आहे की जो माणूस दिवसाला चार पाच तास व्यायाम करतो, योगा करतो आणि आपले अंगमेहनत चांगल्या प्रकारे करतो, प्रॅक्टिस सराव चांगल्या प्रकारे करतो, असा व्यक्ती आजारी पडू शकतो हा विचार युवराज सिंगला एवढा सतत होता की मी आजारी पडू शकत नाही असं युवराज सिंगला वाटत होतं. तरी सुद्धा युवराज सिंगने आपली क्रिकेट खेळण्याची जिद्द सोडली नाही. ज्यावेळेस ट्रेनिंग कॅम्प चालू असताना त्याला डिटेक्ट झाला की फुफ्फुसाचा कॅन्सर झालेला आहे, तरी युवराज सिंगाने क्रिकेट खेळायची जिद्द सोडली नाही. तो वर्ल्ड कप भारताने जिंकला. त्यावेळेस त्या वर्ल्ड कपमध्ये युवराज सिंगने सगळ्यात जास्त विकेट घेतले होते, सगळ्यात जास्त रन केले होते, तो मॅन ऑफ the tournament होता. मित्रांनो, कॅन्सर सारख्या आजाराला त्यांनी युवराज सिंगने हरवलं आणि डॉक्टरच्या सल्ल्याने हरवलं. आपण कोणाचं ऐकलं सुद्धा पाहिजे आणि त्याच्या समुपदेशाने आपण कोणताही आपल्याला जर आजार असेल किंवा एखादं संकट आलं असेल तर समुपदेशाने आपण केलं पाहिजे, डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे. तर युवराज सिंगने डॉक्टरचा सल्ला घेतला आणि त्या कॅन्सर सारख्या रोगाला त्याने हरवलं. तिथेच न थांबता तो आज तो कॅन्सरच्या कित्येक लोकांना मदत करतो. मित्रांनो, समस्या माणसाकडे येतात, माणसाला आजार येतात, हे फार मोठं नसतं. मोठं काय असतं की याच्यावर मात आपण केला पाहिजे, याच्यावर आपण जिंकता आपलं जिंकता आला आलं पाहिजे आपल्याला. तर आपल्या जो विश्वास आहे, आपण आशा बाळगली पाहिजे, आपण विश्वास बाळगला पाहिजे, आपण कायम कठोर मेहनत केली पाहिजे. हे रोग काय किंवा समस्या काय माणसाच्या पुढे छोट्या येतो. माणसाने आतापर्यंत आकाशांना गवसणी घातलेली आहे. कॅन्सर वगैरे काय चुटपुंजा रोग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मला हेच सांगायचं की जीवनामध्ये किती जरी मोठं संकट आलं, किती जरी मोठा रोग आला तर त्याचं आपलं निवारण होऊ शकतं. ते निवारण आपण आपल्या सहकार्याच्या मदतीने, समुपदेशाने किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने किंवा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करून, सतत प्रयत्न करून या गोष्टीवरती मात करू शकतो. कॅन्सर हा छोटा रोग जरी असला आणि मोठा रोग जरी असला तर हा रोग युवराज सिंगनी जिंकून दाखवला. आज तो जगापुढे एक उत्तम उदाहरण आहे. तर मित्रांनो, कधीही आपली आशा डळमळीत होऊ नका, निराशा होऊ नका, आशावादी राहा.
हेच तुम्हाला मला सांगायचंय. म्हणून एक महान साहित्यिक असे म्हणाले होते की मला रडगाणे मान्य नाही, मला लढा मान्य आहे. ते महान साहित्यिकाचं नाव आहे विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. यांचा सुद्धा सल्ला आपण ऐकला पाहिजे. जय महाराष्ट्र.